हिंदुरुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त वालचंदनगर बस स्थानक स्वच्छता मोहीम. स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज यांच्या स्मृतिदिनानिमित्त आझाद हिंद सेनेचे संस्थापक सेनानी सुभाषचंद्रजी बोस यांची जयंती तसेच वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचे औचित्य साधून प्रहार न्यूज नेटवर्क सहाय्यक संपादक हेमंत जावीर, पुणे जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी सागरजी लोंढे, रणधीर भोसले सर, खुडेसाहेब बच्चन आदी प्रहार न्यूज परिवारातील पत्रकार बंधूंनी वालचंदनगर बस स्थानक परिसर साफसफाई मोहीम राबविण्यात आली. त्यामुळे वालचंदनगर परिसरातील नागरिकांच्याकडून प्रहार न्यूज टीमचे कौतुक केले जात आहे. तसेच प्रहार न्यूज नेटवर्क टीम सतत असे संपूर्ण पूर्ण संपूर्णपणे जिल्ह्यात व इतरही महाराष्ट्रभर असे सतत उपक्रम राबवत असते. त्यामध्ये श्री हेमंत जावीर सर, सागरजी लोंढे, जी के रणधीर सर यांचा पुढाकार प्रथम असतो. त्यामुळे त्यांचे विशेष कौतुक करण्यात येत आहे. तसेच संपूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या विषयांना वाचा फोडणारे व अन्यायाचा विरोध करणारे म्हणून प्रहार न्यूजची एक वेगळी छाप पडलेली आहे. अशा सामाजिक उपक्रमावर सुद्धा प्रहार न्यूजने सतत दर भर दिल्याने संपूर्ण महाराष्ट्रात प्रहार न्यूज व प्रहार न्यूजच्या टीमचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे.